नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आता लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे आणि प्रत्येक वेळेला नैवेद्यासाठी काय बनवायचे आणि मोदक तर बाप्पांना खूप आवडतात, मग मोदकच आपण वेगळ्या पद्धतीने बनवले तर
ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. अगदी साहित्यामध्ये तर आधी आता आपण काय करायचं आहे, रवा चांगला भाजून घ्यायचा आहे.
आपण हे
तर इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तर मी इथे रवा पहिले कोरडा भाजून घेते. एक वाटी रवा मी इथे घेतलेला आहे. आपल्याला कोणतीही एक वाटी सेट करायची आहे आणि त्या वाटीनेच आपल्याला रवा, नारळ आणि पिठी साखर हे सगळं मोजून घ्यायचं आहे. तर आता रवा आधी मी चांगला थोडासा म्हणजे असा
परतवून घेते, थोडासा भाजून घेते आणि नंतर मी ह्यामध्ये तूप घालणार आहे. तर आधी आपल्याला रवा चांगला फुलवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला इथे साजूक तुपाचा वापर करायचा आहे. तर आता मी इथे इथे तीन ते चार चमचे साजूक तूप घालून घेते. तर एक बघा, आता मी इथे तीन साडेतीन चमचे तूप घालून घेतलंय आणि आता आपल्याला एक पाच ते सात मिनटं हा रवा चांगला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. त्याला छान सुगंध आला पाहिजे आणि त्याचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे, इतका छान आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. अगदीच आपल्याला लाल करायचा नाही आहे, कारण जर मग लाल केला ना तर त्याचा रंग बदलेल आणि मग आपल्याला जो मोदक आहे त्याचा रंगसुद्धा बदलून जाईल. त्यामुळे अगदी लाल न करता अगदी थोडासा थोडासा आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण अगदी हे बघा सतत ढवळत ढवळत आणि अगदी बारीक गॅसवर, अगदी मंद गॅसवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपला रवा चांगला भाजत आला आहे, त्याचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात झालेली आहे. एक पाच मिनटं झालेली आहेत, अजून एक दोन मिनटं मी हा रवा भाजून घेते, जेणेकरून तो छान खमंग भाजला जाईल, त्याचा कच्चेपणा दूर होईल. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता आपला रवा भाजून झाला आहे. आता ह्याच रव्यामध्ये लगेचच मी इथे एका नारळाचा चव आहे हा, म्हणजे एक वाटी आपण इथे ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. तर मस्त असं हे ओलं खोबरंसुद्धा कोरडं झालं पाहिजे इतकं आपल्याला रवा आणि खोबरं एकत्र असं भाजून घ्यायचं आहे. आता आपला रवा तर भाजलेलाच आहे आणि तो गरम आहे, तर या गरम रव्यामध्ये हे खोबरं पटकन भाजलं जातं. आता जर तुम्हाला ओलं नारळ वापरायचं नसेल तर तुम्ही इथे सुकं नारळसुद्धा वापरू शकता, सुकं खोबरं किसून घेऊन, किंवा अगदीच तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीसुद्धा चालेल. आता इथे मी अजून दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा एक दोन मिनटं आपण हा रवा आणि खोबरं चांगलं भाजून घेऊया. आता रवा आणि खोबरं हे सुद्धा चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला इथे घालायचं आहे दूध. तर इथे जे ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला त्याच वाटीने मी दूध मोजून घेतलंय आणि दुधा कोमट दुधामध्ये मी थोडंसं केसर घालून भिजत ठेवलं होतं, तेच हे दूध आता मी इथे रव्यामध्ये घालून घेतलंय. आता लगेचच आपण इथे साखर, नंतर आपण इथे घालणार आहोत मिल्क पावडर, हे सगळं आता लगेचच आपण घालून घेऊया. आता ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला त्याच वाटीने मी इथे साखर साखरेचं जर म्हणजे पिठी साखर घेतलेली आहे, ती पिठी साखरसुद्धा मी इथे घालून घेतली आहे. तर मी पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि पाव वाटी मी घेतलेला आहे मिल्क पावडर. जर आता तुम्ही इथे मिल्क पावडर जर तुम्हाला घालायची नसेल तर तुम्हाला इथे एक वाटी साखर घालावी लागेल, कारण इथे मी पाऊण वाटी साखर आणि पाव वाटी मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. मग जर आपण मिल्क पावडर घेतली नाही तर त्याच्याऐवजी आपल्याला साखरच अजून पाव वाटी घ्यायची आहे, म्हणजे एक वाटी आपण पूर्ण इथे साखर पिठी साखर घ्यायची आहे. आणि हे चांगलं आता आपण एकत्र मिक्स करून घ्यायचंय, परतवून घ्यायचंय. आता जर तुम्हाला असं वाटलं की इथे थोडंसं म्हणजे कोरडं झालं आहे तर तिथे दोन तीन चमचे दूध अजून तुम्ही वापरू शकता. खूप जास्त पटकन दूध घालायचं नाही, नाहीतर काय होतं की अगदी पातळ होऊन जाईल आणि मग त्याचा मोदक वळला जाणार नाही. त्यामुळे तर आता हे छान याचा गोळा झालेला आहे. गोळा होईपर्यंत मी चांगलं परतवून घेतलेलं आहे. आता हा गोळा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि कोमट होईपर्यंत आपण वाट पाहूया. जरासा थंड झाला का मग आपण याचे मोदक बनवून घ्यायचे आहे. तर हे मोदक आपण बनवणार आहोत साच्यांनी. तर साचा साचा जो आहे, आता तुमच्याकडे जो साचा असेल त्या साच्याला आधी आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर बोटाने आपण याला आधी तूप लावून घेऊया. तर इथे मी तूप लावून घेते आणि नंतर आपल्याला इथे ड्रायफ्रूट्स वगैरे तुम्हाला जे हवं असेल किंवा अगदीच तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तरीसुद्धा चालेल. तर तूप लावून घ्यायचे, थोडं थोडं ड्रायफ्रूट्स घालणार आहे. आणि इथे माझ्याकडे कोरड्या गुलाबाच्या पाकळ्या होत्या, त्या पाकळ्या एक दोन मी इथे दुसऱ्या बाजूला ठेवत आहे. आणि अशा पद्धतीने एक छोटासा गोळा मी आता आपण इथे थोडं थोडं जे आपण सारण बनवलेलं आहे हे सारण ह्यावर ठेवायचं आहे आणि गच्च आपल्याला हे बंद करून घ्यायचं हे बघा. आणि जे साईड बाजूने जे सारण निघालेलं आहे हे बघा ते काढून घ्यायचं.
आणि व्यवस्थित दाबून घ्यायचं, जेणेकरून त्याला छान अशा कडा पडतील, ज्या मोदकाचा आकार आहे तो छान पडेल. आणि हे बघा, हलक्या हाताने हे काढून घ्यायचं आहे. अगदी मस्त आणि छान असे मऊ आपले हे मोदक तयार झाले आहेत. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपले हे मोदक तयार होतात, खूप जास्त वेळ लागत नाही. आता इथे माझ्याकडे दोन आकाराचे साचे होते, त्यामध्ये मी एक लहान आणि एक मोठा अशा पद्धतीचे हे मोदक आहेत ते बनवून घेणार आहे. खूप जास्त अगदीच मोठा पण नको आणि अगदीच लहान नको, अशा पद्धतीने आपल्याला हे मोदक बनवून घ्यायचे आहेत. बघा किती छान आणि सुबक असे हे मोदक तयार होतात. खूप जास्त
आणि गणपती बाप्पाही ह्या हे मोदक खाऊन अगदीच खुश होतील. हे बघा, साईडचे कडा काढून घ्यायचे आहेत, व्यवस्थित दाबून घ्यायचे
आणि हा मोदक आपल्याला हलक्या हाताने आता काढून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त असा सुबक आणि छान असा हा मोदक तयार होतो. गुलाबाची पाकळी लावल्यामुळे त्याला छान दिसायलाही अगदी सुंदर दिसतो. आता तुम्ही इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता, जे तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरू शकता. तशाच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेते. हे बघा, ड्रायफ्रूट्स एका बाजूला, एका बाजूला गुलाबाच्या पाकळ्या, अशा पद्धतीने आपण हे मोदक बनवून घेतलेले आहे. अगदी दहा दिवस कधीही तुम्ही एकदा हे मोदक नक्की आपल्या गणपती बाप्पाला बनवून द्या बरं का.
कधी
हे बघा, मस्त असं छान आणि खूप सुंदर लागतात. तुम्हाला हे मोदक नक्कीच आवडतील. बघा, खूप छान लागतात. लहान मुलांना तर हे मोदक खूप आवडतात. आणि मिल्क पावडर जर तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा हे मोदक त्याच चवीचे आणि अतिशय सुंदर लागतात. आता इथे मी जेव्हा साखर घातली ना, त्यामध्ये मी वेलचीसुद्धा वाटली होती, त्यामुळे मी इथे वेलची पावडर घातलेली नाही आहे. तर तुम्ही वेलची पावडर घालायला विसरू नका. तर तयार आहे आपले गणपती बाप्पासाठी मस्त छान सुबक असे रवा नारळाचे मोदक. तुम्ही सुद्धा ह्या गणपतीमध्ये असे हे मोदक नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लवकरच नवीन मोदकाची रेसिपी घेऊन मी नक्कीच येईल. Bye bye. चला.